अनंत टी देई रिफ्रेश हमी. कुणकेरी गावचा हुडोत्सव शनिवारी 30 मार्चला होणार आहे. शुक्रवारी 29 मार्चला दुपारपासून प्रारंभ होणार आहे. महाराष्ट्रात पंढरपूरनंतर कुणकेरी गावातच हुडोत्सव होत असून 100 फुटी हुड्यावर चढणाऱ्या संचारित अवसरांच्या थरारासह भक्ती आणि शक्तीचा अनोखा संगम पाहण्यासाठी सिंधुदुर्गसह गोवा, कर्नाटकमधील भाविकांची अलोट गर्दी कुणकेरीत होते. शुक्रवारी दुपारी 2 वाजता गाव रोंबाट सुटणार असून त्यानंतर सायंकाळी 6 वाजता हुड्याजवळ सामुदायिक नारळ फोडण्यात येणार आहे. रात्री 9 वाजता घुमट वादनासह हुडा आणि होळीवर धूळ मारण्यात येणार आहे. रात्री 10 वाजता गाव रोंबाट आणि रात्री 11 वाजता हुडा आणि होळीवर पेटत्या शेणी फेकून ढोल ताशांसह रोंबाट आणून नंतर कवळे आणि पेटत्या मशाली घेऊन हुडा आणि होळीभोवती फिरण्याचा कार्यक्रम होणार आहे. शनिवारी हुडोत्सवाचा मुख्य दिवस असून या दिवशी सकाळपासून भावई देवीच्या निवासस्थानी तसेच मंदिरात देवीची ओटी भरणं, नवस फेडणं आदी कार्यक्रम होणार आहेत. दुपारी 2 वाजता मांडावरून रोंबाट सुटणार असून याचवेळी पळस सदा इथं आंबेगावच्या श्रीदेव क्षेत्रपाल निशाणाची भेट होणार आहे. त्यानंतर कोलगाव सीमेवर कलेश्वर देवस्थानाची भेट होऊन सर्वजण भावई मंदिराकडे येणार आहे. सायंकाळी 4 वाजता हुड्याजवळ घोडेमोडणी आणि लुटूपुटूचा खेळ होणार असून सायंकाळी 5 वाजता हुड्यावर चढलेल्या अवसारांवर दगड मारण्याचा पारंपरिक कार्यक्रमानं हुडोत्सवाची सांगता होणार आहे. या उत्सवाचा लाभ घ्यावा असं आवाहन स्थानिक देवस्थान कमिटी आणि कुणकेरी ग्रामस्थांनी केलंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.